फॅन बंद.
बाबा चॅनल तिकडे गेलं.
पाणी घे बरं मला थोडं. काय काय?
चॅनल.
जय काळ भैरव. संजय दादा नमस्कार. सुरेश दादा नमस्कार. राम राम. Thank you thank you दोघाचे पण. झाला का चहा पाणी संजू दादा? सुरेश दादा, चहा पाणी झालं का? निघाली का रिक्षा बाहेर? नाही अजून रिक्षा निघाली का नाही बाहेर? संजू दादा, काय चाललंय? गेले का ड्युटीला? Thank you. माळी दादा, पाऊस आहे? पाऊस अं, नाही सध्या, आबाळ आलेला आहे. आबाळ आलेला आहे आबाळ. रात्री पण नव्हता पाऊस, काल दिवसभर ऊन होतं. आता पण आबाळ आहे थोडं. येतोय पेरणीला येणार की नाही? हा, तसंच पाऊस म्हणला मे मध्ये एवढे दिवस अं, राहत नाही, अवकाळी येत असतंय थोडा. प्रीतम चौधरी नमस्ते जी. राम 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 राम, राधे राधे. राम राम भाई, राम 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 राम. स्वागत है मेरे live स्ट्रीम में. प्रीतम प्रीतम भाई, कहाँ से हो आप? अगर नए रहेंगे तो चैनल को सब्सक्राइब करो. प्रीतम भाई, हा पाऊस काहीच कामाचा नाही दादा. हो ना, काहीच कामाचा नाही.
<clears throat> हा पाऊस नाही कामाचा. एक तारखेच्या पुढून. एम पी भिंड, भिंड से है क्या? भिंड जिला. प्रीतम भाई हमारा दोस्त रहता है उधर एमपी में, भिंड डिस्ट्रिक्ट में, सीताराम की लावन गांव का नाम. चंबल एरिया. अच्छा अच्छा, चंबल एरिया है क्या? वो मेरा एक दोस्त रहता है उधर सीताराम सीताराम की लावन, भिंड डिस्ट्रिक्ट में. या पावसामुळे शेतकऱ्यांना नुकसान सहन करावं लागतं. हो ना, भरपूर नुकसान होत आहे. कामं राहतेत, अं, शेताची मशागत करता येत नाही ना. बाजार कौन सा पड़ता है? किसका किसका बाजार? मैं महाराष्ट्र से हूँ भाई, प्रीतम भाई, मैं महाराष्ट्र से हूँ, लेकिन मेरा दोस्त रहता है उधर भिंड डिस्ट्रिक्ट है. जय भीम, जय भीम ताई. तुमच्या live ला काय कमेंट दिसाना बघा, माझी हाईड होतात. ज्योतिताई, ब्लू असला तरच कमेंट दिसायला लागल्यात, कमेंटच दिसाना. लाईक डन, धन्यवाद ताई. live ला लाईक करा, लाईक करो भाई. प्रीतम भाई लाईक किया नहीं. हो ना ताई, परेशान झालो मी. ज्या ठिकाणी ब्लू आहे तिथंच कमेंट व्हायल्यात.
कल्याणी, इकडे ये गं.
ठीक आहे ना, होतं कधी कधी. हम्म.
इकडे ये ना. लगेच जा.
Thank you, thank you ताई. कुसुमताईचं झालं चॅनल मोनोत. ज्योतिताई, लाईक करा, कमेंट करा.
कल्याणी, इकडे ये जा.
नवीन आलेली असेल तर सबस्क्राईब करा सर्वांनी.
इकडे ये ना.
संजय दादा नमस्कार, thank you. Like करा, कमेंट करा. ज्योती ताई जय भीम, जय काळ भैरव, नमस्कार.
वर काय ते जा.
कुसुमताईचं चॅनल मी हो मी सांगितलं त्यांना तीन हजारावर करा असं का? बर बर.
नाहीतर ते चार हजारावर करणार होते. हो का? काय एकच होत आहे पुन्हा वॉच टाइम करायचा पूर्ण, काय एकच होत आहे ना थोडक्यात. पण तीन वर पण केलेलं चांगलंच आहे की. माझा भरपूर बाकी आहे अजून, तीनला पण बाकी आहे. अकराशे बाकी असेल. मी म्हटलं चार हजार होईपर्यंत दहा डॉलर होऊन जाते ना. हा दादा, live साठी किती सब लागतात? पन्नास पन्नास साठ पर्यंत चालतंय. इधर उधर समजा पन्नासच्या पुढे लागते. होईल दादा तुमचे पण. काय live च चला ना हो फास्ट, आणि व्हिडिओ पण चला ना. तुमच्यासारखे व्हायरल होईना ना आमच्या live. <laughs> तुमची काशीदादाची लय live live व्हायरल व्हायली. काशीदादाचा म्हणून माझ्या अगोदर होत आहे चॅनल म्हणून. ओके दादा, धन्यवाद. किती झालेत सब संजय दादा? काशीदादाची गेली ना अचानक. हो ना.
आज आम्हाला आता तिकडे उद्या सोडणार
बघू.
हा उद्या सोड.
दादा, चॅनल मोनो कधी होईल तुमचं? थोडं बाकी आहे तरी काय आता, तरी हजार अकराशे वॉच टाइम तास बाकी आहे तीनला. live जर फास्ट चालली का होईल लवकर, पण live चालना ना, लोक समजा सपोर्टिंगसाठी लागते. माझे सब अठ्ठावीस झाले आहेत. हो का? कोणी सब करीत नाही मला. करतात करतात. बघू आज करू तुमचं पन्नास टार्गेट संध्याकाळपर्यंत करून तुमचं. अठ्ठावीस झालेत ना, करू करू दोन दिवसात तुमचे सब पूर्ण करू पन्नास. ज्योतिताई गेल्या वाटते.
काशी दादा आणि केली अचानक यूट्यूब अचानक व्हायरल करते, असं आहे का? आहे आहे आहोत का? हम्म अठ्ठावीस झालेत का? बर बर, कर दोन दिवसात तुमचे सब पूर्ण. पोळ्या बनवत आहे असं का? बर बर बर, चालतंय ताई. ते व्हिडिओ पण चला ना हो आमचे ब्लॉगिंगचे. एकदा व्हायरल मध्ये गेले की सगळंच चालतंय, व्हिडिओ पण चालतात, सगळंच चालतंय. शॉर्ट व्हिडिओ जातात माझे, पण मोठे व्हिडिओ नाही ना. ज्योती ताडीला सब करतोय दादा, एक मिनिट ब्लू द्या. हा चालतंय, करा करा त्यांना एक कमेंट सोडा, मग त्या करतील रिटर्न एक. त्यामुळं हळूहळू मेसेज करत आहे. हा चालतंय चालतंय ताई. ते ज्योतिताई, पल्लवीताईचा कि किती राहिलाय वॉच टाईम? त्यांचं पण आला असेल जवळ आता. ज्योतिताई, श्यामा आई, पुन्हा आता रेंजमध्ये कोण कोण आहेत आपल्यापैकी? होईल दादा. ज्योतिताई सब करतोय तुला शायद. हम्म पल्लवीताईचं पण जवळ आलेलं दिसतंय. लाईव्हच बंद करीना त्या, सारखं live.
सहा वाजायले.
त्यांच्या live माझी कमेंट दिसेना. त्यांच्या live comment दिसेना, त्यांना सांगताय काय ब्लू द्यायला? कोणाला? हे पल्लवीताई, पल्लवीताईच्या live माझी हा कमेंट दिसेना हो. त्यांच्या व्हिडिओला मी कमेंट केलेले आहे, तिथं कमेंटवर जाऊन ब्लू द्या म्हणा.
डोळण डोकंच दुखायला लागले सारखं माझे. ज्योतिताई अभिनंदन. आता काय वा- झालं अभिनंदन? सबस्क्रायबर तर खूप वाढतायत त्यांचे. किती हजारावर गेले सबस्क्राईब? किती झाले? तुम्हाला पण दादा. ज्योतिताईचे बत्तीस हजार सबस्क्राईब झालेत. ज्योतिताई अभिनंदन तुम्हाला पण दादा. ज्योतिताईने सब केलंय, तुला रिटर्न कर. तुमचे व्हिडिओ पण छान चालत आहे. गुगल पिन आला हो का? ब्लू काढा. सबसी काही मतलब नाही राहत. नाही नाही नाही, कसं मतलब कसं नाही, सबसे सब बी महत्वाचं आहे ना. ज्योती ताईना गुगल पिन आला. हां, व्हिडिओला व्ह्यू पाहिजे. माझा पण ब्लू काढा.
काय भांड करायला रे?
सब पण महत्वाचे आहे ताडी.
कसं वाटलं म्हणजे कसं रडायचं?
हा गप. हो दादा, परवाला. संजय मते दादा, गाव कोणतं? दादा, ऊस आहे की पेरणी करायची? संजय दादा, ऊस पण आहे, पेरणी पण आहे करायची. नांगरट आहे सगळे, आता रानं नीट करायचे, पेरणी करायची ना. सोयाबीन पेरतात आम्ही. नाही दादा, सबनी थोडे पैसे येणार. नाही पण फरक आहे ना. कमी बत्तीस हजारामधून वीस हजारांनी मी वॉचिंग केले तर बदल की.
सुरेश दादा, मी पुणे, नमस्कार. ते पण पुण्याचेच आहेत सुरेश दादा पण. तुम्ही खडक वास वासल्याचे आहात का? खडकवासला, खडकवासलामध्ये खूप मते आहेत.
ते जेवी नुसतं गावली तर रडायला लागले.
हम्म, काय म्हणली ती?
कसं वाटलं ते लगे रडायला लागले. कसं वाटलं म्हणले लगे रडायला लागले.
<laughs> त्या पोरीच्या बोलण्याला रडत असतात का रे? पोरग आहेस की तू?
गलती म्हणा.
हा, तू बी करायचं.
गलती की मग.
हम्म, गप, रडू नको. live चालू आहे, गप. जाऊ दे तिला, नको बोलू आता. तुझे तू लिह. व्यायाम कराय काय झालं म्हणा, किडके दात तुझे म्हणा. खडकवासला नाही सुरेश दादा, मी तुमच्या जवळ आहे, धायरी फाटा. हा, धायरी फाट्याला आहेत काय? धनकवडी पुणे. धायरी फाटा, नरेगाव आंबे, नरेगाव नरेगाव आहे का जवळ तिथं? संजय दादा, धायरी फाटे नरे नरेगावला तिथूनच जातात ना धायरी फाट्याहून?
कोण आहे ते? नको. पुन्हा येतो.
धायरी फाट्याहून नरेगाव, आंबेगाव.
पुन्हा येतो.
संजय दादा, तुमचा चॅनल आहे काय? माझ्या मते दादा तुमचे डॉलर बनले असतील. थांबा, मी मेन चॅनलने येतो. हो, सुरेश दादा आहे. धायरी फाट्याहून नरेगावला जाता येते ना? आरती ब्लॉक, नमस्ते जी. आरती जी नमस्ते. नरेगाव, हा नरेगाव, नरेगाव नरेगावला मी राहिलेलो आहे. चार पाच दिवस राहा होतो तिथं. पुण्यातले खूप तुम्हाला माहिती मिळेल. मी मार्केटचे व्हिडिओ देतो. हा, पुण्याची सर्व माहिती चॅनलवर मिळेल सुरेशदादाच्या. सगळे व्हिडिओ मार्केटमधले असतात त्यांचे. हमने भी सपोर्ट कर दीजिए भैया जी. राम राम मंडळी. आर के दादा, तुमच्या live ला आता सकाळी कमेंटच दिसाना गेली माझी. मगाशी मी live ला आलो होतो, कमेंटच दिसाना.
दुसरा चला
तुम्ही बर प्रत्येक जणाचे नाव घेत होतो बघा, हे सपोर्ट करतात, ते सपोर्ट करतात म्हणत होतो, त्यावेळेस आलो होतो.
चला चला.
दादा, मी प्रॉपर शेगावचा आहे.
योगिता ताई नमस्कार ताई, झालं का चहा पाणी? योगिता ताई तुमच्या पण live ला कमेंट दिसा बघा. माळी भाऊ नमस्कार नमस्कार नमस्कार, धन्यवाद आल्याबद्दल. सुरेश दादा नमस्कार. ब्लू दे दीजिए.
सकाळपासून आहे म्हणा मम्मी.
काय?
की कुत्रा आवडलं.
आरती जी सबको सब करो और कमेंट छोड़ दो, रिटर्न कर देंगे. माळी भाऊ झाला का जेवण? हा जेवण कुठलं आताच. लाईक डन, धन्यवाद. आर के दादा नमस्कार, गुड मॉर्निंग आर के दादा. सर्वांनी मला सब करा प्लीज. या संजय दादाला करावं सब, सगळ्यांनी सब,
नाही की बाबा, नाही बघते सर किती नाही चला.
त्यांचे सब वाढतील. ज्यांनी
नाही लांब
ब्लू मागा मला, मी देतो ब्लू.
नाही आणखी म्हणलीस की नाहीच आहे, नाहीच आहे म्हणलीस की.
सब करा संजय दादाले. शेतकरी दादा साहेब नमस्कार. संजय दादाला सब करा. ब्लू देऊ का तुम्हाला सांगा. महादेव दादा नमस्कार. हो काका, ब्लू दे दीजिए, दिया दिया दिया. माळी दादा ब्लू द्या. तुमचं झालं का चहा पण? झालं की, माझं झालं ताई. ज्योतिताई नमस्कार. संजय दादा नमस्कार. ज्योतिताई नमस्कार. संजय दादा नमस्कार. ज्योतिताई सब केलं तुम्हाला. माळीभाऊ नमस्कार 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 नमस्कार.
चल लोली खेळू. होय.
ब्लू दिया दिया दिया, ब्लू दिया. लाईक डन, धन्यवाद योगिता ताई, thank you thank you.
माझी
Yogita Tayde हात जोडून नमस्कार.
पिवले नाही, पिवले आहे.
हर हर महादेव. Thank you R K दादा. आर के दादा तुमच्या व्हिडिओला,
दोन इथं
आर के दादा तुमच्या व्हिडिओला कमेंट केली, तिथं ब्लू द्या मला.
कसे लागते माझं इथं नाही माहित आहे.
प्रमिला दीदी नमस्कार. आर के दादा नमस्कार.
मी पहिल्यांदा तुला कोणतं पाहिजे सांग, तुला कोणतं पाहिजे?
आर के दादा नमस्कार. प्रमिला ताई नमस्कार, स्वागत आहे live मध्ये. झालं चहा पाणी?
काही
शेतकरी दादा नमस्कार. बडे भैया नाश्ता हो गया क्या? हाँ हो गया हो गया. पिन I D return दीजिए. संजय दादा तुम्ही त्या आरती ब्लॉक आहेत का?
इथं खेळायचं ग तिथं नाही.
तुम्हाला सब केले त्यांनी, रिटर्न करा. ब्लू दिलाय तुम्हाला. बाय काका, स्वयंपाक करते. बरं बरं ताई, ओके प्रमिला ताई धन्यवाद धन्यवाद.
निघतंय का?
माळी दादा तुम्हाला कोणी निळं कलर दिला असेल ते मुळे कमेंट होत नसेल.
झालं नाही तोंड.
तसं नाही हो, लाईव्हला तुमच्या लाईव्हला लाईव्हला तुमच्या कमेंट दिसना हो बरेच जणांच्या. तर तुम्ही पण ब्लू द्या मला असं म्हणायलो मी. संजय दादा सपोर्ट केला आहे, मला पण सपोर्ट करा.
बाई जिंकते तू.
पिन I D करता करेंगे करेंगे आरती जी, रिटर्न करेंगे.
आणि ती तीन घालायचे.
प्रेमिला ताई नमस्ते.
ठीक आहे, मला इथं इथं
Thank you thank you thank you thank you thank you. शेतकरी दादा, शेतकरी दादा धन्यवाद. ओके सुरेश दादा करतो सब, धन्यवाद सुरेश दादा. हे आपलं संजय दादा, ते आरती ब्लॉग आहे का, त्यांना पण रिटर्न करा.
एक एक दोन तीन चार.
<clears throat> Thank you. Blue द्या दादा, एक मिनिट. ब्लू दिला होता, काढला वाटतंय.
एक पण
जंप खायचं का बाई? वय
तीन.
लाईक डन केले, धन्यवाद आर के दादा. Thank you thank you thank you thank you Aarti blog, thank you. Mali दादा नमस्ते, प्रणाम, नमस्ते सूरज.
आता मी एक पण जिंकतो.